दादा आमका नाही तुमचे पहिली बालपण ऐकपाव जाय बालपण कसे असते ते बालपण म्हणजे की काय ना मरे भुरगेपण आमचं म्हणजे घराकडे शेतकाम शेतकाम आणि माड हे करतालो आणि तेका अचानकच म्हणजे त्यांच्या भितर किदे तरी ते गुलाब झाले आणि तो फ्रीडम जॉईन झालं केंद हे म्हणजे महाराय सारखी खबर ना रे पण तरी सुद्धा हा सांग की तो पो माझ्या पत्रान तरी मरे तीस पस्तीस वर्ष असायला तीस पस्तीस वर्षाचा असतो त्यांना केला फर्श फर्श झाले ते गेले त्यांना कशी बस म्हणजे त्यांच्या भीत किती ते हा काही सांगू शकना नसली म्हणजे किती पहिली स्टार्टिंग त्यांचे किती तरी एक तो दोस्त आणि त्यांच्या भीत एक तरी हे झाले म्हणून आईन त्याची कसून गोष्ट ऐकलेली कोणा हेच्या फ्रेंडा कसं आणि त्या मारलो म्हणून त्या पोलीस पोलिसाक मारा म्हणजे हो ते मेटा थं गोळी घालून खूप खूप म्हणजे असं एक हे आज आणि ते ह्यांना दोघांक भाटकार आमचा जो फिरगी भाटकार म्हणून असे आता एक कस्टुडंट प्रपोजी जी असा ती त्या भाटकारची फिरग्या भाटकाराची आणि त्या भाटकाराकडे ह्यांना धरून दिवचे भाटकारांचे तिकडे हे

आता व त्याच्या तोंडासून तुका तो हांव सांगता बाबा बेतीन फायरींग फायरिंग तेन्ना तुमी कितके जाण असल्यात सारखे उग्रास कर आणि सांग दोघ जाण पाच जाण असं दोन कोण कोण आसले शिवलिंगे शिवलिंगे हां बाळकृष्ण भोसले दोन झाले आणि મોહન રાનણે તીમ અને ચૌથો ઉગડાપ સારક ના થઈ કદ ફાયરિંગ બોર્ડર कोण खूप किती हा पडलेलो कोंड्या उठाव असं कोण रांधली आणि कोण आणि कोणतं कोणतं उडला सोड आणि तुम्ही किती हल्ला केलात त्या पोलीस स्टेशनाचे? टायमिंग किती असं अरे टायमिंग कितको असला रे उडा कर रे चार चार दोन चार काही चार वाजता सुरुवात हां चार वाजता सुरू हो किती चार वाजता चारां सारां का सकाळच्या चारां सांच्या चारां चार थंय ओल्लो के आ

टॅक्सी थारतालो आदी टॅक्सी स्टँड तो म्हणजे माझे आता आधी तो आता तू नको आम्ही खबर आसा हो पूल जाऊच्या पयलीं थंय टॅक्सी स्टँड आसलो कितें आणि त्या टॅक्सीडा कुशिकूच ते पोस्ट थंय कितें आणि कि थंय जेन्ना फायरिंग झाली तेन्ना जे पोलीस जे असले तू लोक चौग जण असलेले तिथले तीग जणां पहिले उडाले आणि एकलो जो अस लिपून तो आलमारीच्या खातीत थं ते मोहनदा गुळं घातल्यो पहिली सांगा हे रिकॉर्टिंग केले त्याचे कडे आता ते की ते रिकॉर्टिंग केले आहा कडे पुण्याकडे आता आणि खबर ना न्हू जेन्ना हे दाड ते पण ती आरमां बारमांसली पण ती हाडून वयताला पण मोहनराजे त्यांना मोहनराजडे गुळी घातली गुळी घातली ती त्याच्या भांडांना गुळी लागली पोटांत कळ्ळें पोटात गुळी लागली आनी तो पडलो काला पडलो काला पडना बरोबर हेणी त्या उखलो कांक आणि वरून टॅक्सी टॅक्सीचे कुशीक दवरलो आनी आणि तो टॅक्सीन घालून गेलो म्हणजे आयक ते कळ्ळें हे तिने पहिले सांगला हे रिकॉर्डिंग त्याचे कडेया विनयाकडे हा सगळे हेनी आपल्या तोंडात सांगलेले हे आता ते सांगताले हा काही नकळ पण मला तिथली काही खबर ने पुढे आता ते आपल्या तोंडान हे रिकॉर्डिंग दिला आणि असे हे त्या बुकार सतीजी वान जो बुक आसा असा मोहनडीन त्या बुकाचेर उल्लेख असा ते बरोवून दोलेले असा खुण्याकसून की बाबा चुकां अशें अशें केले आसा अशें अशें हे पद्दतीन आसा आनी भर तो मिटींगेनूय सांगतालो जायते फावटी हांव मिटिंगां गेलां काँग्रेस हावजान बी आनी थंय तरी तर जायते फावटी सांगला जो आयज आपूण जिवंत आसा तो चुक लागून खूब तेन्ना आपूण थंयच आपण खूप त्यांना आपण थंच मरतो दवरलो आनी मागीर किस्टाचे मागी पोर्तुगीजाने त्या गेल्या पोर्तुगाला थंय तेका सारखो केला त्यांच्यांनी आणि पुर्तुगालात वरून ते सारखं केला आणि ते चौदा वर्षा थं सतत हे मारला जेल कळ सारखरच असला चौदा रे आणि चौदा नंतर जाल्यानंतर हका मेळ येला हय हंगा येयला आमगेर येयला मेळून येला मुद्दा स्पेशल आणि तीन वर्सां परत आम्ही काँग्रेस मुद्दाम म्हाका फोन मारलो मारलोनी हे घे आणि यो तो मॉल आपणांळ जास्त घे आणि एका गाडी वेऊन गेलो इफेक्ट जाली ही तीन वर्षांची पहिलीची गोष्ट का बाबांचा खचा इन्सिडंट आजून खबर आसा त्या टायमा वयलो સ્ટોરી સકના નું હા હું જે તેણી સંગલા સૌ હાઉ કાંઈ હાઉ જા જણો શકના ફ્રિડમ કે ના જાલ દિવસ સારું નકલો એક સંગતા રે ભાઈ જાલતલો રે હાઉસલો દોન તીન દોન ચાર વર્ષ आणि त्याच्यानंतर घरा घरा तेका लागून आमची सगळी फॅमिलीची सगळे हेच झाले म्हणजे इतकी आवईक मारूक लागलो जो आधा मंदिर जो असला पण तो आवईक लागलो लागला भावात सोडू लागलो भाव वचन म्हणजे माझ्या बासुई वचन कलफडी लावला कपड्या तो थंडी असे सारखं असा तिकडे येऊ जो ते भाऊजी असे त्याच्या भावाक भावा फॅमिली भीत कोणा मेटा ते का उखडा भावा सांगितलं फाटल्या फाटी दार फोडून उखला गेले कितें जाणा तूं हांगा आमचो जागोर जाता ओके जागोर जो जाता पळय ये एक मावळेनी पात्र ह बाय मजी नाचता दो तो जागरा पावण नाचता जाय पावला पावला तो आम तो दिप होत नाही दादा मी ऐ ओला होनास्तलो यांना एका धोर पात्र आवले ह जागरा तेंका कोबरा श्री पुटगे की व जागरा गेटोलत म्हणून एका तें जानी खैतरी दुसरेशी नेसो नाळलो गुड्या बायल बायल नकी आणि बायला म्हटली चलात तेका घेऊन स्टेजी रडलो तो नाचून बाचून गेलो जागराक आमच्या नाचून गेलो ही स्टोरी ते सगळे हेचेर बरयल्ले हा तेणे पुस्तकाचेर ती सगळे पुस्तक तिचे हे केल्ले हा आणि तो नाचून हे जाल्या उपरांत तेंका कोवळे मागीर तो हो पोवळ्या उपरांत ઘ એ દારા ફોટો મગલે સોદલે પુડ્યાન ઉજો ઘલો ખેડૂતો ખબર એ સંગલ આજે આગતાલી અંચે રત ઉજો પાસલો કે કુડ્યાનલા રીક ગયો वाडी सावंतवाडी म्हणजे बेळगाव हा ते बेळगाव हा नगर हवेली नगर हवेली थंय रले ते आणि थंयसून सगळं हे थंय ठरप फाल्यां थं वचल्या हे ग्रुपांनी त्यांच्या ग्रुप असले त्यांचे ग्रुप आसले न्हू त्या ग्रुपांनी थरप आय अमके चीन वसपे आय अमके पुलीस स्टेशनार वड्लो करून अमके बॉम्ब उडोव पुलात हे त्यांना थं ठर ते आणि थंसून ते सगळे आनी तेंचो इन्चार्ज लवंडे म्हणून आसलो पळय तो आसलो मग रव्हा उदि लव न्हू आनी कोण आणि कोणा किनारी असनारी प्रभाकर आनी आनी कोण अस कांदोबा सुद्धा कांदोबा आणि इकडेसून तुझ्या वगडा कोण हो। असत्ताराम दत्ताराम दत्ताराम नागवेकर आणि अशी खेळ गोष्टी आहात ती म्हटलं सांगपा सारखी अशी आता सांगपा सारखी म्हणजे तुका गोष्ट आणि शिवाय जाऊ शकना ने आता तो किंवा सांगतो येत हे ते आपल्या तोंडानं सगळे सांगलेले पुस्तकाचेर बरलेले असा आणि हे गोवा युनिव्हर्सिटीच्या भुरग्यांक ते खूप आपल्या तोंडान आपल्या तोंडान हांव आता सांगता की जे सांगलां सांगला तेच तेणी आपल्या तोंडान भुरग्यांक सांगला गोवा युनिव्हर्सिटीच्या आणि गोवा युनिव्हर्सिटी सत्कार झाला पणजे त्यांना सत्कार झाला त्यांना त्याने ते सांगला बरं असं कळलं आणि थंयसर त्याचा स्टॅच्यू करून त्या भुरग्यांनी स्टॅच्यू केला गोवा युनिव्हर्सिटी हा गोवा भुरग्यांनी तो स्टॅच्यू त्या भुरग्यांनी येऊन स्टॅच्यू करू लागला आणि तो घेऊन गेला थंडी दोला आणि मारायला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद फुल डिटेल्स दोन बुक्स असतात एक मोल रांधडेंचा बुक असतात पोपता दुसरे आणि दलता गोमंतक एका आणि दोन चार पुस्तकं रे म्हणजे प्रभाकर शिनारेने बरेला हे चोग चौग जण बरेली हा पुस्तक आहे. त्या कंप्लीट सगळे ते गाव स्त्री हा सांगपाची गरज ना त्या बुक सोडल्या उपरांत कम्प्लीट स्त्री गावात नमस्कार शिवलीतील सुखा शिरोडकर हे पूजनीय जिवनुक्त महाराज यांचे सहयोगी होते तसेच गोवंतकामध्ये ज्यांनी सशस्त्री क्रांती करायला आरंभ केला असेही मोहन रानडे यांचे ते सहकारी होते दांड शिवली येथे जिवनुक्त महाराजांच्या सान्निध्यात असताना सुखा शिरोडकर नारायण शिरोडकर यशवंत मडगावकर या क्रांतीवीरांना सशस्त्र क्रांतीची प्रेरणा मिळाली त्यामुळे हे अनेक शिष्य परिवारातील त्यांचे संयोगी क्रांती करायला प्रवृत्त झाले आणि यामध्ये सुखा शिरोडकर हे अग्रगण्य होते सुखा शिरोडकर आणि मोहन रानडे यांची भेट झाल्यानंतर त्यांनी सशस्त्र क्रांतीला आरंभ केला शस्त्र कसं चालवायला हवं याचं विधिवत प्रशिक्षण सुखा शिरोडकरांना प्राप्त झालं सतीचे वाण या मोहन रानडे यांच्या आत्मचरित्रामध्ये सुखा शिरोडकरांच्या गौरवशाली पराक्रमाचं वर्णन मोहन रानडे यांनी केलेलं आहे बेतीची विजयादशमी ह्या प्रकरणामध्ये मोहन रानडे त्यांचे सहकार्य बेतीत असलेल्या पोर्तुगीजांच्या पोलीस स्टेशनवर हल्ला करण्याकरता जेव्हा आले तेव्हा तेथील पोर्तुगीजांनी हल्ला या गोमंतकीय के वीरावर केला त्यावेळी मोहन रानडेंना दोन गोळ्या लागल्या ते जखमी झाले मृच्छित होत असतानाच त्यांनी सुखा शिरोडकरांना आणि इतर साथीदारांना सांगितलं की तुम्ही इथून निघून जावं पण सुखा शिरोडकरांनी मोहन रानडेंना उचलून खांद्यावर घेतलं दुसऱ्या हातात अनेक बंदी बंदुका घेतल्या आणि मोहन रानडेंना सुरक्षित स्थळी नेण्याकरता सुखा शिरोडकरांनी यथोचित सहकार्य मोहन रानडे केलं त्यामुळे मोहन रानडे जेव्हा जेव्हा मला भेटले तेव्हा तेव्हा शिवोलीतील शिरोडकरांविषयी ते आत्मीयतेने विचारपूस करायचे नेहमी सांगायचे की शिरोडकरांमुळे आपल्याला पुनर्जन्म प्राप्त झाला होता असे होते शिरोडकर आणखीन हो एक वैशिष्ट्य जे सुखाशिळकरांविषयी आणि आमच्या शिवलीतील जागराविषयी आहे ते असं आमच्या शिवलीमध्ये जागर होतं हिंदू आणि ख्रिस्ती बांधवांचा एकत्रपणे साजरा होणारा हा उत्सव त्याच्यात स्त्रीपात्र काही कला प्रस्तुत करतात आणि त्याच्यातील एक आहे ती माळी परंपरेनुसार शिरोडकर घराण्यातील माळीण हे पात्र सुखा शिरोडकर करायचे बेतीत जेव्हा पोर्तुगीजांवर हल्ला केला सुखा शिरोडकरांना पकडण्याकरता पोर्तुगीज सैनिक त्यांचा शोध घेत होते आणि एकाने त्यांना सांगितलं की शिवलीतील जागराच्या वेळी सुखा शिरोडकर येणार आपल्याला पकडलं जाणार आपल्या जीवाचा बरं वाईट होऊ शकणार आपल्याला धोका आहे असंग सुद्धा हे ज्ञात असूनसुद्धा सुखा शिरोडकर त्या जागराला आले हो हो आपली कला प्रस्तुत केली आणि निघून गेले हे सगळं शक्य व्हायचं कारण म्हणजे सुखा शिरोडकरांनी येत असतानाच महिलेचा पेश परिधान केला सैनिकासमोरून ते आले जेव्हा होवी सुरू झाली माळणीची माळणीची होवी सुरू झाल्याबरोबर सुखा शिरोडकर रंगमंचावर आले आणि त्याने आपली कला प्रस्तुत केली पोर्तुगीजांना त्यांच्या सैनिकांना कुठेही लक्षात आलं नाही की जे पात्र स्टेजवर नाचत आहे जे पात्र त्यांच्या समोरून गेलेलं आहे ते सुखा शिरोडकर असे होते वाघाच्या काळाजाचे सुखा शिरोडकर